एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका गावचा एक सरपंच होता आणि त्या सरपंचाचं लग्न झालेलं होतं, विवाहित होता, दोन मुलं होते. पण मात्र त्या सरपंचाला बाई वाड्यावर या म्हणायचा नाद लागलेला होता. म्हणजे ज्या पद्धतीनं निळू फुले यांचं वाक्य आहे बाई वाड्यावर या, त्याच पद्धतीनं म्हणायचा नाद त्या गावच्या सरपंचाला लागलेला होता आणि त्याच्या बायकोला त्याच्यावर अशाच पद्धतीनं संशयसुद्धा येत होता, कारण की त्याला त्याच गावामध्ये असणारी एक अंगणवाडी सेविका महिला होती, त्या महिलेच्या नादी तो लागला होता आणि त्या महिलेला घेऊन विविध ठिकाणी फिरत होता. आता सरपंच त्याच्या गर्लफ्रेंडला म्हणजे त्या अंगणवाडी सेविकेला घेऊन फिरतोय, तिच्यावर जरा जास्त खर्च करतोय, अशी चर्चा आजूबाजूच्या लोकांमध्ये सुरू झाली आणि ती चर्चा सरपंचाच्या बायकोपर्यंत पोहोचली. मग बायकोच्या तळपायच्या मस्तकाला गेली आणि तिनं ठरवलं की आता याच्यावर काहीतरी तोडगा काढावंच लागतं, नवऱ्याकडे जरा बघावंच लागतं म्हणून. पण मात्र त्याला रंगे हात पकडायचं होतं म्हणून बायकोनं प्लॅनिंग केलेली होती आणि अगदी ठरल्याप्रमाणे एक दिवस सरपंच त्या अंगणवाडी सेविके महिलेला घेऊन एका ठिकाणच्या एका परिसरामधल्या लॉजवर गेला होता आणि या संपूर्ण घटनेची माहिती बायकोला मिळाली होती आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशन लगेच ऑन करून घ्या. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे मध्य प्रदेशातील नीमचमध्ये. नीमच जिल्ह्यामधील एका गावामध्ये असणारा एक सरपंच आहे आणि त्या सरपंचाला नाद त्याच गावामध्ये असणारे एक अंगणवाडी सेविका महिलेचा लागलेला होता. दोघांचं प्रेम प्रकरण मागच्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात चालू होतं. हे दोघं जण गावात एकमेकांकडे बघत बी नव्हते आणि बोलत पण नव्हते आणि इकडं गावाच्या बाहेर आल्यानंतर मात्र गळ्यात आड घाट गळ्यात गळे टाकून फिरत होते, हॉटेलमध्ये जात होते, लॉजवर जात होते आणि एकदम मनमोकळेपणानं फिरत होते जिल्ह्याच्या ठिकाणी. आणि गावामध्ये आलं की एकूण बघत नव्हते आणि बोलत नव्हते. आता हे किती जरी हुशार असले तरीसुद्धा गावचे लोक जिल्ह्यामध्ये फिरत होते आणि तिथं त्यांना फिरताना बघत होते. मग ही चर्चा गावामध्ये पोहोचलेली होती आणि गावामध्ये पोहोचल्यानंतर याचीच माहिती त्या सरपंचाच्या बायकोला सुद्धा मिळालेली होती. पण लोक काही सांगतात, भांडणं लावून देतात असं म्हणून त्या सरपंचाच्या बायकोनं याच्या बोलण्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. पण एक दिवस अशी पक्की गॅरंटी मिळाली की तिचा नवरा त्या महिलेला घेऊन याच नीमच जिल्ह्यामधलं एक लॉज आहे, त्या लॉजमध्ये घेऊन गेलेला आहे म्हणून. मग बायकोला माहिती मिळाली, बायकोनं दोन चार जण माहेरकडचे बोलवले आणि ती थेट त्या लॉजच्या बाहेर जिल्ह्याच्या ठिकाणी गेली नीमचमध्ये. आणि गेल्यानंतर तिथं तर त्याला तिची गाडी उभा दिसली तिच्या नवऱ्याची, आणि ती गाडी उभा दिसली पण ते इथं कुठं दिसेना गेला, म्हणून ती त्याच ठिकाणी लपून बसलेली होती. काही वेळ त्या ठिकाणी वाट पाहिल्यानंतर तिचा नवरा आणि त्याची प्रेयसी दोघंजणं हॉटेलच्या बाहेर आले आणि गाडीमध्ये बसले. आता गाडीमध्ये बसल्या बसल्या हे दोघंजणं एकमेकांकडे पाहून काहीतरी बोलू लागले आणि तेवढ्यात सरपंचाची बायको त्या ठिकाणी आली आणि बायको आल्यानंतर सरपंचाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना गाडी पळवायचा प्रयत्न केला पण समोर दोन चार जण उभा राहिले, गाडी काही काढू दिली नाही. गाडीचं दार उघडलं आणि सरपंचाच्या बायकोनं त्या महिलेला धो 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 रस्त्यामध्येच धुतलं. आता त्या महिलेला धुत असताना आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि त्या जमा झालेल्या लोकांनी या संपूर्ण प्रकरणाचं व्हिडिओ शूटिंग केलं आणि हे व्हिडिओ शूटिंग सोशल मीडियावर व्हायरल केलं. अशा पद्धतीची घटना या ठिकाणी या परिसरामध्ये घडली आणि घटना घडल्यानंतर त्या महिलेनं म्हणजे सरपंचाच्या बायकोनं सांगितलं की तिचं लग्न त्या व्यक्तीबरोबर झालेलं आहे, सरपंचाबरोबर, त्यांना दोन मुलंसुद्धा आहेत. आता ती जी महिला आहे ती महिला त्या सरपंचाला फसवत आहे, त्याच्याकडून पैसे खर्च करून घेत आहे, ब्लॅकमेल करत आहे, असे आरोप त्या सरपंचाच्या बायकोनं त्या महिलेवर लावलेले आहेत. पण मात्र हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलं नाही. पोलिसांनी सांगितलं की जर एखादीची तक्रार आली तर आम्ही ती तक्रार दाखल करून घेऊ आणि मग जो कोणी आरोपी त्याच्यावर कारवाई करू. पण मात्र समाजामध्ये इकडे तिकडे बदनामी होईल म्हणून कदाचित यांनी तक्रार दाखल केली नाही. पण मात्र ही बातमी, ही घटना सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. आता एवढीच बदनामीची भीती आहे तर मग असे कुटाने करायचं कोणी सांगितलं, असा देखील प्रश्न त्या ठिकाणच्या लोकांनी उपस्थित केला आहे. पण जाऊ द्या, घडलेलं प्रकरण ज्या ठिकाणी राहू द्या, पण ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घडतंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. त्याच्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.